ती जी घटना घडली खूप दुर्दैवी घटना आहे आणि या घटनाची सखोल चौकशी झाली पाहिजे ही आमची सर्वांची मागणी आहे ज्या माणसाचा जो आर्य नावाचा माणसाचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे पोलिसांतर्फे तो महाराष्ट्र शासनाचा एक प्रोजेक्टचा हिस्सा होता एक भाग होता काल घटना घडली ती घटनेच्या मागे कोण आहे काय आहे कारण काय आहे ती सगळी वास्तू झाली पाहिजे म्हणून चौकशीची मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे सगळे नेते सहभागी होणार आहेत कार्यकर्ते सहभागी होणार आहेत अनेक पक्ष त्याच्यामध्ये सामील होणार आहेत अनेक सामाजिक संस्था त्याच्यामध्ये सामील होणार आहेत कारण ह्या देशाच्या लोकशाही आणि संविधान वाचवण्याचा प्रयत्न <स्टेवस्ति> आहेत ती जी घटना घडली खूप दुर्दैवी घटना आहे आणि या घटनाची सखोल चौकशी झाली पाहिजे ही आमची सर्वांची मागणी आहे कारण ज्या माणसाचा जो आर्य नावाचा माणसाचा एन्काउंटर करण्यात आलेला आहे पोलिसांतर्फे तो महाराष्ट्र शासनाच्या एक प्रोजेक्टचा हिस्सा होता एक भाग होता त्यांनी तो प्रोजेक्ट मध्ये काम करत होते आणि त्यांच्या मागचा सुद्धा काहीतरी प्रॉब्लेम असा झाला होता आणि त्यांनी त्या ते वेळचे जे शिक्षण मंत्री होते त्यांच्या घराच्या बाहेर त्यांनी प्रदर्शन वगैरे केला होता आणि आज काल परत जी काल घटना घडली ती घटनेच्या मागे कोण आहे काय आहे कारण काय आहे ती सगळी वस्तू झाली पाहिजे म्हणून चौकशीची मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे लोक आहेत नाही सगळे नेते सहभागी कार्यकर्ते सहभागी होणार आहेत अनेक पक्ष त्याच्यामध्ये सामील होणार आहेत अनेक सामाजिक संस्था त्याच्यामध्ये सामील होणार आहे कारण ह्या देशाच्या लोकशाही आणि संविधान वाचवण्याचा प्रयत्न आहे ज्याप्रमाणे मतदार यादीमध्ये दुबार नाव तिबार नाव येत आहे एक एक खोलीमध्ये शंभर शंभर दीड दीडशे लोकांचं नाव दिसून येत आहे आणि त्याची तक्रार सुद्धा राज्याच्या निवडणूक आयोगाने आम्ही परवाने सर्व लोकांनी भेटून त्यांच्या समोर सगळी वास्तुस्थिती आणली होती परंतु आजपर्यंत त्याच्यावर कुठलीही प्रकारची कारवाई ना केली नसल्यामुळे लाइलाजानी सर्व विरोधी पक्षांना याच्यासाठी मोर्चा काढण्यासाठी मोर्चा काढण्याची तयारी करायला लागली म्हणून आम्ही लोकशाही पद्धतीने ह्या उद्याच्या मोर्चा काढत आहोत